विकासाची दृष्टी आणि उच्च विद्याविभूषित नेतृत्वाला विक्रमी मताधिक्य द्या, आमदार संजय बनसोडे. राजकारणामध्ये केवळ घोषणा नव्हे तर प्रत्यक्ष काम करणारे, उच्च विद्याविभूषित आणि विकासाची स्पष्ट दृष्टी असलेले नेतृत्व आवश्यक असते. सामाजिक बांधिलकी जपत वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय काम करून गरीबों का मसीहा अशी ओळख निर्माण केलेले डॉक्टर दीपक सोमवंशी हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी महायुतीचे निडेबन जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार आहेत. अशा सक्षम आणि दूरदृष्टी असलेल्या उमेदवाराला विक्रमी मताधिक्य देऊन विजयी करावे असे आवाहन उदगीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री संजय बनसोडे यांनी केले. निडेबन जिल्हा परिषद गटातील तोंडचिर येथे झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन भरत चामले, उमेदवार डॉक्टर दीपक सोमवंशी, पंचायत समिती उमेदवार सुनीता राठोड, विमलबाई चिखले यांच्यासह अनेक सरपंच, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार संजय बनसोडे म्हणाले की, उदगीर विधानसभा मतदारसंघाचे संघाने मला विक्रमी मताधिक्य देऊन विजयी केलं. ज्याप्रमाणे जनतेने मला स्वीकारले त्याच विश्वासाने माझे प्रतिनिधित्व करणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांनाही बहुमताने विजयी करावे. सर्व जातीधर्माच्या जनतेला सोबत घेऊन मतदारांचा सर्वांगीण विकास करण्यात आला आहे. ग्रामीण भागात पाणी टंचाई होऊ नये म्हणून जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजना राबवली जात आहे. उदगीर विधानसभा मतदारसंघात तब्बल सहाशे कोटी रुपयांची वॉटर ग्रीड योजना मंजूर करण्यात आली आहे. रस्त्यांचे जाळे मजबूत करण्यात येत असून राज्यमार्ग, राष्ट्रीय मार्ग तसेच उदगीर ते देगलूर हा आठशे कोटींचा रस्ता लवकरच साकार होणार आहे. उदगीरमध्ये प्रशासकीय इमारती उभारण्यात आल्या असून भविष्यात जिल्हा झाल्यानंतर सर्व शासकीय कार्यालयांची सुविधा उपलब्ध राहील. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून रस्ते दुरुस्ती, आरोग्य सुविधा आणि विविध विकास योजना प्रभावीपणे राबवता येतील. आरोग्य क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर दीपक सोमवंशी यांच्यासारखा उमेदवार सोबत असल्याने जनतेच्या आरोग्य प्रश्नांना योग्य दिशा मिळेल. सामाजिक समरसता जपत मराठा भवन, वीरशैव लिंगायत भवन, विविध समाज भवन, पुतळे, स्मारके तसेच किल्ले उदगीरच्या संवर्धनासाठी मोठा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. शेतकऱ्यांसाठी दिवसा वीज, सिंचन सुविधा आणि आर्थिक समृद्धीसाठी ठोस पावले उचलण्यात आली आहेत. देशात आणि राज्यात महायुतीचे सरकार असल्याने जिल्हा परिषदही महायुतीकडे आल्यास विकास कामाला आणखी गती मिळेल. त्यामुळे निडेबन जिल्हा परिषद गटातून डॉक्टर दीपक सोमवंशी, शिरोड पंचायत समिती गणातून सुनीता राठोड आणि निडेबन पंचायत समिती गणातून विमलबाई चिखले यांना बहुमताने विजयी करावे असे आवाहन आमदार संजय बनसोडे यांनी केलं. या सभेचे प्रास्ताविक राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते सुदर्शन पाटील यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनीही महायुतीच्या उमेदवारांना विक्रमी मताधिक्य देण्याचे आवाहन केले.
प्रचार सभेला उपस्थित आताच ज्यांचा आपण मनोगत या ठिकाणी आपण ऐकलात ते आपल्या सर्वांचे नेते आदरणीय राजशेखरजी निधोरे साहेब, खरेदी विक्री संघाचे चेअरमॅन माझे स्नेही मित्र, परिषद आणि पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस च्या अनुषंगाने आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टी युतीचे उमेदवार म्हणून आपण डॉक्टर दीपकजी सोमवंशी आणि या शिरोळ पंचायत समिती गणाच्या माझ्या भगिनी सुनीताताई प्रकाश राठोड आणि निडबत पंचायत समिती गणाचे मनोजी चिखले यांना या तिघांनाही राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवारी मिळाल्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं तिघांचंही मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि तुम्हा सर्वांना नम्र आव्हान करतो की या तिघांना पण डॉक्टर दीपक सोमवंशीजीला आणि सुनीताई ताई प्रकाश राठोड येणारा पाच तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मताने आपण विजयी करावं असं सुद्धा नम्र आव्हान या ठिकाणी मी करतो. खरं तर उगेले साहेब, सकाळी आठ वाजल्यापासून माझा दौरा सुरू आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, माझे स्नेहमित्र सुदर्शन पाटीलजींनी आणि प्रदीप जाधवजींनी आपल्या प्रास्ताविकामध्ये या सहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुम्ही जे मला आशीर्वाद दिले, तुम्ही जे मला प्रेम दिलं आणि त्या प्रेमाच्या त्या आशीर्वादाच्या जीवावर या भागाचा आमदार मला होता आलं, राज्यमंत्री पदाची संधी मिळाली, कॅबिनेट मंत्री पदाची संधी मिळाली. परत दोन हजार चोवीस ला मराठवाड्यामध्ये सगळ्यात मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्याचं काम तुम्ही बहादर जनतेने मला या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून डॉक्टर साहेब, तुम्ही खूप भाग्यवान आहात आणि तुमच्या बाबतीमध्ये तर जनताच मला या ठिकाणी सांगते की ही उमेदवारी त्यांना का मिळाली सावकार? या परिसरातील, या मतदारसंघातील जे लोकप्रतिनिधी होते, जे सगळे प्रतिष्ठित सर्व नागरिक, सर्व पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी येऊन मला सांगितलं की भाऊ, आम्हाला उमेदवार डॉक्टर दीपक सोमवंशी, बरोबर आहे, या तीन जागा आमच्या, पाच जागा आमच्या, पाच जागा तुमच्या. म्हणून भारतीय जनता पार्टीतल्या सर्व पदाधिकाऱ्यांना मला विनंती करायची आहे, आपली महायुती मजबूत आहे, आपण लोकसभेला लढलो एकत्र, यश आलं. माझ्या मतदारसंघात तर यश आलं. विधानसभेला आपण एकत्रित लढलो, पंच्याण्णव हजाराचं लीड मिळालं. आता नगरपालिकेला एकत्रित लढलो, चाळीस पैकी तेहतीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष दहा हजारच्या फरकाने त्या ठिकाणी निवडलो. आणि आता सुद्धा आपण मजबूतीनं जर एकत्रित लढलो आणि लढित आहोत लढत आहोत दहाच्या दहा महायुतीच्या जागा निवडून आल्याशिवाय राहणार नाही आणि मी निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. हाही शब्द तुमच्या जीवावरती या ठिकाणी मी तुम्हाला देतो. मी गावकऱ्यांसमोर सांगतो, हे डॉक्टर दीपक सोमवंशी आणि माझी भगिनी सुनीता प्रकाश राठोड यांना प्रदीपजी प्रचंड बहुमताने तुम्ही निवडून आणा. तुम्हाला पुढची जिम्मेदारी, तुम्हाला काय करायचं ते माझ्यावर सोडून द्या. तुम्हाला सांगतो, विनंती करायची. आज तारीख आहे राम किती? पंचवीस. पाच तारखेला मतदान आहे, म्हणजे राहिले किती दिवस? दहा दिवस. पायाला भिंगरी बांधून तुम्ही फिरा, नाहीतर आपण निवडून आलोय, लोक आपल्याला निवडून देणार आहेत. गाफील राहू नका. मला तर तुम्ही निवडून देणार होतात का नाही? मी गाफील राहिलो का? नाही राहिलो. महाराष्ट्रात इतिहास निर्माण तुम्ही त्या ठिकाणी केला, तसा लातूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याने जर कोण निवडून येणार असतील तर ते डॉक्टर दीपक सोमवंशी साहेब निवडून येतील. याच्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करा. उदगीर तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त मताने जर कोण निवडून येत असतील तर ते माझी सुनीताताई प्रकाश राठोड निवडून येतील. याच्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करा. आणि म्हणून तुम्ही नक्कीच माझे सर्व सरपंच या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे काम करतील, मी त्या ठिकाणी करेन. पण तुम्ही खरंच भाग्यवान आहात की तुम्हाला अतिशय विद्वान, अतिशय वेल क्वालिफाईड, अतिशय आरोग्य दूत तुम्हाला इथं डॉक्टर दीपक सोमवंशी म्हणून उमेदवार त्या ठिकाणी मिळाले आहेत. तुम्हाला मित्रांनो सांगतो, म्हणून अशी संधी सुदर्शन भाऊ म्हणजे घालवू नका. आणि प्रकाश भाऊ तुम्ही सुद्धा आपल्या समाजामध्ये सगळ्याला भेटा, तुम्ही करा. आणि उगेले साहेब आपण खूप विद्वान आहात आणि या सभेला अतिशय सभा आपण या ठिकाणी चांगली केली, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या पाच तारखेला या दोघांना सुद्धा कशाच्या चिन्हावर, जोरात कशाच्या चिन्हावर, कशाच्या चिन्हावर, घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.